शेतकऱ्यांसाठी आताची महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी संदर्भात ऐतिहासिक निर्णय. गेल्या दोन निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर भारतीय जनता पक्षानं स्वबळावर बहुमताचा म्हणजे दोनशे बहात्तर खासदारांचा मॅजिकल आकडा पार केला होता. यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मात्र तसा करिश्मा काही करता आला नाही. शेतमालाला मिळत असणारा कवडीमोल दर, कृषी निविष्ठांच्या वाढलेल्या किमती अशा असंख्य कारणांमुळे शेतकऱ्यांची नाराजी होती आणि याचाच फटका लोकसभा निवडणुकीत मोदी सरकारला बसला आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यांनी देशातील महत्त्वाच्या राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत असा फटका बसू नये यासाठी केंद्रातील सरकार आता सावध भूमिका घेत आहे. यामुळे सरकार आता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी येत्या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या मोठ्या घोषणा करण्याची शक्यता आहे. यंदाचा अर्थसंकल्प हा तेवीस जुलैला सादर होणार आहे. मोदी सरकार आपल्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहे. यामुळे देशभरातील सर्वसामान्य नागरिकांचं याकडे लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसह सर्वच घटकातील नागरिकांसाठी मोठ्या मोठ्या घोषणा होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांना यंदाच्या अर्थसंकल्पात मोदी सरकार शेतकरी कर्जमाफीचा ऐतिहासिक निर्णय घेणार अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, झारखंड येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली आहे. खरं तर दोन हजार आठ नंतर केंद्रीय पातळीवर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय झालेला नाहीये.